भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. मात्र मतदानावर बहिष्कार ठेवण्याचा निर्णय कायम ठेवण्यात आला आहे. भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटना, भेल अधिकारी तसेच MIDC अधिकारी, सरपंच मुंडीपार बामणी, उपविभागीय अधिकारी साकोली, तहसीलदार ठाणेदार लाखनी, BDO Sakoli, तलाठी मुंडीपार यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. एक महिन्याच्या कालावधीत भेल प्रकल्प सुरू करण्याचे आश्वासन देण्यात आले. त्यानंतर उपोषणस्थळी येऊन अधिकाऱ्यांनी निंबू पाणी पाजून उपोषणकर्त्यांचे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. मात्र मतदानावर बहिष्कार ठेवण्याचा निर्णय कायम ठेवण्यात आला आहे. उपोषणकर्त्यांचे उपोषण सोडवतेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे भंडारा जिल्हाध्यक्ष माधवराव नारनवरे तसेच मधुकर भोपे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.